सर्वप्रथम मी महायुती सरकार त्यांचा खूप खूप आभारी आहे. एक महिला म्हणून अ, खरोखर अ, गेले दोन वर्षामध्ये जे महिलांसाठीचे वेगवेगळे योजना आलेले आहेत, त्याबद्दल थोडक्यातच मी बोलेल, कारण आता पूर्ण महाराष्ट्राला पाठ झालेले आहे की की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे आमच्या जे ठाण्याचे लाडके भाई, खास भाई अ, सर्वोच्च पदावरती मुख्यमंत्री म्हणून आहेत. गेले दोन वर्षात एक महिला म्हणून बोलायचं झालं तर त्यांनी एवढे वेगवेगळे योजना आणलेले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्यानंतर खरं म्हणजे सगळ्या बहिणींची धावपळ झाली की अरे माझ्याकडे डोमासाईल नाहीये किंवा माझ्याकडे इन्कम टॅक्स इन्कम प्रूफचा दाखला नाहीये. पण आता नंतर दोन दिवसानंतर जेव्हा अजित पवार उपमुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केलं की आपण ही योजना दोन महिन्यापर्यंतच ठेवलेलं आहे, म्हणजे सध्या दोन महिने आपण फॉर्म सबमिशन वगैरे चालू ठेवलेले आहे. म्हणजे खरोखर तेव्हा महिला सगळ्या रिलॅक्स झाल्या. सरकार जे योजना द्यायचं पण ते एवढं किचकट करून ठेवायचं की त्याचे लाभार्थीच नव्हते. मला असं वाटतं दोन वर्षामध्ये तुम्ही बघाल की एवढे योजना आले आणि त्याचे लाभार्थी किती झालेले तर ते करोडोमध्ये लाभार्थी झाले. खूप सारे योजना आहेत, मी फक्त महिला म्हणून महिलांचं सांगेन, पण ग्रामीण भागामध्ये जेव्हा या योजनेचं एवढं स्वागत केलं सगळ्या आमच्या भाईंनी जेव्हा हे डिक्लेअर केलं, कारण हे भाईच करू शकतात, दुसरं कोणी करू शकत नाही.